नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. अनेक विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या, अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता, सर आमची टायपिंगची एक्झाम परीक्षा कधी होणार आहे? तर हंड्रेड पर्सेंट ऑफिशियल न्यूज आहे मित्रांनो, आपली परीक्षा ही कधी होणार सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये केलेली आहे. हॉल तिकीट कधी येणार सर, आमच्या त्या दरम्यान जर कॉलेजच्या परीक्षा असतील तर आम्ही काय करावं, सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे मित्रांनो. या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर कोणत्याही अडीअडचणी असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच तुमचं हार्दिक स्वागत आहे. आम्ही तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने योग्य उत्तर घेऊन नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. यापूर्वी आपण प्रॅक्टिकलच्या संदर्भात सर्वच व्यवस्था तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. प्रॅक्टिकलच्या संदर्भाने, ऑब्जेक्टिव्हच्या संदर्भाने खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी आपण चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही का अद्यापही त्या पाहिलेल्या नसतील तर नक्कीच पाहून घ्या. आणि खूप आतुरतेने आपण ज्या व्हिडिओच्या संदर्भाने काम करतोय किंवा तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ती आतुरता म्हणजे परीक्षेची डेट काय आहे. तर लगेच सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
तर पहा मित्रांनो, पूर्णपणे ऑफिशियल न्यूज आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने आठ मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं हे परिपत्रक आहे. यामध्ये त्यांनी अगोदरच्या परीक्षा वेळापत्रक आणि आता सुधारित वेळापत्रक यांच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. पूर्णपणे ऑफिशियल न्यूज आहे हे मात्र लक्षात ठेवा. साधारण आठ मे दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक निघालेलं आहे आणि स्पष्ट उल्लेख आहे, परीक्षा परिषदेने G C C T B C या परीक्षेचं वेळापत्रक हे चौदा मे ते सोळा मे याच्या दरम्यान ठेवलं होतं आणि सर्व विद्यार्थ्यांना देखील याच पद्धतीनं सांगण्यात आलं होतं की चौदा ते सोळा मे या दरम्यान आपली परीक्षा घेण्यात येईल. मात्र विद्यार्थ्यांची संख्या ही खूप भली मोठी आहे आणि काही तांत्रिक कारणामुळे सदर परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि सुधारित वेळापत्रक हे सांगण्यात आलेलं आहे या परिपत्रकाच्या द्वारे. पुढील परीक्षा ही अकरा जून ते बारा जून या दरम्यान घेण्यात येईल, म्हणजेच येणारी परीक्षा ही दोनच दिवस असेल, अकरा आणि बारा या तारखेला. आणि काही विद्यार्थ्यांच्या अडचणी अशा असतील की सर आम्हाला आम्हाला परीक्षेला बसता येणार नाही, काही अडचणी आहेत आम्हाला यावेळेस, आमच्या कॉलेजच्या परीक्षा असतील वगैरे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना बॅच बदल करण्यासाठी, बॅच चेंज करण्यासाठी साधारण नऊ जून ते अकरा जून या दरम्यान संस्थेच्या लॉग इनमध्ये लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना अडचणी आहेत की परीक्षा आहेत आमच्या कॉलेजच्या किंवा इतर कोणत्या परीक्षा आहेत, तर त्या परीक्षेचं हॉल तिकीट घेऊन तुम्ही तुमच्या संस्थेमध्ये जावा. पण हे कधी आपल्या G C C T B C typing एक्झामचं ज्यावेळेस हॉल तिकीट जनरेट होतील किंवा लिंक उपलब्ध होईल या संदर्भात देखील मी स्वतः एक सेपरेट व्हिडिओ बनवून टाकेल, त्यामुळे इथं काही अडचण येणार नाही. वरील ज्या काही बॅचेस विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या आहेत त्या फायनल आहेत, मात्र ज्या विद्यार्थ्यांची अडचण आहे त्यांनी लिंक भरल्यानंतरच त्या विद्यार्थ्याची बॅच बदलून दिली जाईल. ऐन टायमाला कोणाचीही बदलून दिली जात नाही, याची नोंद घ्या. याच्यानंतर परीक्षेचं नक्की वेळापत्रक काय असेल तर याच्याही संदर्भात त्यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आपण ते एकदा वेळापत्रक पाहूया. तर पहा मित्रांनो, हे आपलं वेळापत्रक आहे जे जून दोन हजार पंचवीससाठी दिलेलं आहे. अकरा तारीख आणि बारा तारीख अशा दोन दिवशी परीक्षा होणार आहे. पूर्णपणे वाचून घ्या, पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, पण एवढं लक्षात ठेवा की आता तारीख बदलली जाणार नाही. तुमच्या लक्षात असं असेल की आपल्याला आता चौदा मे दिली होती, आता जून गेली, कदाचित जून नंतर जुलै जाईल, जाणार नाही. ही फिक्स डेट असेल. त्यामुळे आता पूर्णपणे तयारीला लागा मित्रांनो. परीक्षेच्या दृष्टीने तुमची कोणतीही अडचण असू द्या, लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावरती नक्कीच मी रिप्लाय देईल. जर खूप मोठा इश्यू असेल तर त्याच्यावरती डेडिकेटेड पूर्ण व्हिडिओ घेऊन येईल. प्रॅक्टिकलच्या संदर्भाने ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, थेरीच्या संदर्भाने व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, नक्की पहा. काही अडचण असेल नक्की कमेंट सेक्शनमध्ये या, तुमचं हार्दिक स्वागत आहे. नक्कीच तुमच्या सर्व प्रश्नांची योग्य उत्तरं मिळतील. साधारणपणे आपले हॉल तिकीट हे अंदाजे सात तारखेच्या आसपास आपल्याला मिळून जातील, सहा किंवा सात तारखेपर्यंत मिळून जातील. मग हॉल तिकीट आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे याच्याही संदर्भात एक डेडिकेटेड व्हिडिओ मी लवकरच घेऊन येतोय. त्याचबरोबर परीक्षेसाठी जाताना कोणती काळजी घ्यायची याच्यावर एक व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ.
अजून देखील तुमच्या मनामध्ये काही शंका असतील परीक्षेविषयी, प्रॅक्टिकलविषयी, ऑब्जेक्टिव्हविषयी, बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये या, सांगा आणि आपण त्याच्यावरती नक्कीच सविस्तर बोलूया, चर्चा करूया. आज या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद.
तर पहा मित्रांनो, आपण परीक्षेची तारीख पाहिली, परीक्षेची डेट पाहिली. परीक्षेच्या संदर्भाने इतरही तुमच्या काही अडीअडचणी असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचं हार्दिक स्वागत आहे कमेंट सेक्शनमध्ये आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या परीक्षेच्या तारखेबद्दल, डेटबद्दल इन्फॉर्मेशन मिळेल, माहिती मिळेल. धन्यवाद.